आता बाबासाहेब आंबेडकर निघून गेले तर त्यांनी सांगितलं आहे, बाबासाहेब आंबेडकर एक वेळा गोलमेज परिषदेला जहाजावर चालले होते आणि त्या जहाजामध्ये इंग्लंडच्या राणीने सगळ्या भारतातल्या सगळ्या वेगवेगळ्या पक्षाच्या, वेगवेगळ्या जाती धर्माच्या नेत्यांना तिथे बोलवलं होतं. त्या जहाजामध्ये महात्मा गांधी होते, काही ब्राह्मणांचे लीडर होते, काही मुस्लिमांचे लीडर होते आणि एका ठिकाणी हे सगळे लीडर गप्पाही मारायचे, जेवायचे, नंतर आपल्या आपल्या रूममध्ये झोपायला चालले जायचे. त्या काळामध्ये जहाजाने इंग्लंडला जाण्यासाठी चाळीस दिवस प्रवास करावा लागायचा समुद्रामधून. किती दिवसाचा? आता फक्त अठरा तासामध्ये लंडनला जात आहे. तर त्यावेळेस चाळीस दिवस प्रवास करत असताना एक वेळा बाबासाहेबांच्या दारासमोरून एक मुस्लिम नेता जात होता, राष्ट्रीय नेता मुस्लिमांचा, आणि त्याने बाबासाहेबांना सकाळी नाश्ता करताना विचारलं की तुम्ही दोन तीन वाजता पण तुमचा लाईट चालू होता आणि तुम्ही काय करत होते? बाबासाहेब म्हणाले, मी वाचन आणि लिखाण करत होतो. ते म्हणाले, पूर्ण जहाज झोपलेलं होतं आणि तुम्ही रात्रीचं का करताय, इथं जागरण का करताय? तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते की तुम्ही वेळेवर झोपता त्याचं कारण तुमचा समाज जागा आहे आणि मी जागा याच्यासाठी राहतो कारण माझी लोक झोपलेली आहेत. म्हणून मित्रांनो, बाबासाहेब चाळीस वर्ष आपल्यासाठी जागले आहेत. आता बाबासाहेब आपल्यासाठी निघून गेले तर त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही, मी सांगतो त्या कामाला तुम्ही महत्व द्या, मी सांगतो त्या मार्गाने तुम्ही चला, तुम्ही तुमच्या हक्काच्या रक्षणासाठी सातत्याने जागृत राहा, संघटित राहा आणि संघर्षमय राहा. तुम्ही खाता कोणाचं उत्तर देतात बाबासाहेब आंबेडकरांना. तुम्हाला आरक्षण कोणी दिलं? बाबासाहेबांनी. तुम्हाला सवलती कोणी दिल्या? बाबासाहेबांनी. नोकऱ्या कोणामुळे आहेत? बाबासाहेबांमुळे. कोणामुळे? सगळं काही मान सन्मान मिळाला कोणामुळे? बाबासाहेबांमुळे. मग आम्ही विचारतो, जर तुम्हाला सगळं बाबासाहेबांमुळे मिळतं तर मग त्या महापुरुषाची संघटना चालवण्याचं सोडून त्यांनी स्थापन केलेले समता सैनिक दलामध्ये तुम्ही सदस्य व्हायचं सोडून तुम्ही ज्या पुढाऱ्यांनी तुमच्या आयुष्यामध्ये काहीचाही बदल घडवला नाही, ज्या नेत्यांनी तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची क्रांती आणली नाही, ज्या कोणत्याही राजकीय पक्षाने तुमच्या पिढ्या पिढ्यांचा उद्धार होईल असं कोणतंही काम केलं नाही, फक्त ते निळा झेंडा घेतात, बाबासाहेबांवर मोठे मोठे गप्पा मारतात आणि त्यांनी हजारो लाखो लोकांना सुधरून ठेवलं, लूट ठेवलं आणि म्हणून तुम्ही त्यांच्या मागे जाता. ही सगळं चुकीचं आहे. आपली संख्या किती कमी असली तरी आम्ही बाबासाहेबांच्या संघटना उभ्या करण्याचा निर्धार घेतला पाहिजे.